मिर्जेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या ऑफिसमध्ये बैठक घेऊन जैलाब शेख व अशोक कांबळे यांनी जो बंड पुकारला आहे त्या संदर्भात सविस्तर माहिती दिली महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष संजय सोनवणे यांनी माजी सांगली जिल्हाध्यक्ष जैलाब शेख यांच्यावर पक्षाने चर्चा न करता एकतर्फी कारवाई करत जिल्हा शाखा बरखास्त केली त्यांच्या निषेधार्थ जैलाब शेखनी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आपलं मत प्रकट केलं जैलाब शेख म्हणाले की आंबेडकरवादी विचारांचा एक पाईक कट्टर कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टी जर संविधान बदलण्याची भाषा करत असतील व समाजात जातीय हो तेढ निर्माण करण्याचं काम करत असतील तर ते आम्ही कधीही सहन करणार नाही व भाजप पक्षाचा प्रचार करणार नाही तसेच महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा सर्व गोरगरीब कष्टकरी शेतकरी शेतमजूर सामान्यांचा शाहू फुले आंबेडकरी विचारांचा पक्ष आहे पण आता हे होताना आम्हाला दिसत नाही हे लोक भारतीय जनता पार्टीसारख्या मनोवादी विचारांच्या व संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्या पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करण्यास सा आम्हाला सांगतात व काही आमिषही दाखवली आहेत पण त्या आमिषाला मी जलाब बळी न पडता आम्ही संविधानाच्या रक्षणार्थ बंड करून शाहू फुले व आंबेडकरी विचारांचे वारसदार असलेले अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना पाठिंबा देऊन यांचा प्रचार ताकदीने करत आहोत याचा राग मनात धरून महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र अध्यक्ष संजय धनवने माझ्यावर कारवाई केली असल्याने अशा कारवाईला भीक न घालता आम्ही अपक्ष उमेदवार विशाल ददा पाटील यांच्या प्रचाराचं काम चालू ठेवणार आहोत अशा कारवाईला भीक न घालता आम्ही अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचाराचं काम चालू ठेवणार आहोत महाराष्ट्रातील काही नेते रिपब्लिकन नावाने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो वापरून जे पक्ष दुकानदारी चालत आहेत व आंबेडकरी जनतेच्या भावनांशी खेळत ता। आहेत अशा दुकानदारी ही बंद पाडणार असं यावेळी शेख म्हणाले भविष्यात एक स्वतंत्र बहुजन चळवळ ताकदीने उभी करणार आहोत यावेळी सांगली जिल्ह्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बंडखोर नेते अशोकजी कांबळे हे आवर्जून उपस्थित होते जलाब शेख अजय बाबर सलीम कनवाडे नितेश वाघमारे जमीर शेख प्रभाकर नाईक सात गवंडी नितेश वाघमारे नसर शेख रामा कांबळे उमर फारुक चौगुले शोहेब कनवडे सहित कार्यकर्ते उपस्थित होते मी जयलाब शेख विशाल पाटील यांना अपक्ष आहे सांगली जिल्ह्यामध्ये अनेक उच्च शिक्षित आहेत माजी मुख्यमंत्री व थोर स्वातंत्र्य सेनानी सांगली जिल्ह्यात स्वर्गीय वसंतदा पाटील यांचे ते नातू आहे आज त्यांचा फार मोठा कार्याचा ठसा आहे या जिल्ह्यामध्ये आणि त्यांना आम्ही अपक्ष म्हणून त्यांना आम्ही पाठिंबा दिल्यावर आम्हाला संजय सोनवणे सांगली जिल्ह्याची शकाबरखास्त केली आम्हाला त्याने वेगवेगळे या जिल्ह्यातून आमिष दाखवून आले आम्ही कुठल्या आमिषाला बळी पडलो नाही त्याने आम्हाला प्रचारापासून थांबायला सांगितलं की विशालदा प्रचार करू नये का आम्ही त्या प्रचाराला पण थांबण्याचं काम नाही आम्ही नेटाने आणि जोराने प्रचार करतो तर अजित दादा गटातील इथले काही जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्याने आणि इथलं जे भाजपचे उमेदवार आहेत संजय काका पाटील याने आमच्या प्रचाराचं जयलाभ आणि अशोक कांबड्याची धास्ती घेतली त्याने दादाच्या थ्रो आमच्या अध्यक्षकांना फोन लावला त्यांना फोन लावून इथली शाखा बरकाच करायला लावली शाखा बरकाच झाली होत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचार गव्हा जात नसताय जे मान संविधानाचं रक्षण करतोय त्याच्या पाठीमाग सगळी जनता असते आणि आम्ही त्याच्या पाठीमाग दिलेला आहे अशुकराव संविधानाच्या समर्थनात दिलेला आहे आणि रिपब्लिकन पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला मानणारा आणि संविधानाच्या रक्षणासाठी आहे तर तुम्ही संविधानात तुम्ही रिपब्लिकन पार्टी रिप हो ना ना ते संविधानाच्या रक्षणसाठी उभा केलेला आहे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि रिपब्लिक पक्षाचं नाव घेऊन तुमची दुकानदारी चालू केलेली आहे हे मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संजय सोनवण्या विचारतोय अनेक लोक मला सांगत आहेत महाराष्ट्रामध्ये आपण घेतलेला निर्णय आहे भाई आमची नाव जाहीर करू नका तुम्ही तुमच्या गट स्थापन करा आम्ही महाराष्ट्राचे लोक तुमच्या बरोबर पक्षात येणार आहे आणि अशोक भाईला पण सांगितलेलं आहे की विविध गटाची लोक आम्ही एकत्र येऊन जिल्ह्यामध्ये क्रांती क्रांती भूमीची भु। आहे या जिल्ह्यामध्ये क्रांती केल्याशिवाय राहणार नाही आणि हा जे आता जे निवडून येणार आहे विशाल दारा पाटील हे आपल्या पाटील मतावर निवडून येणार आहे आणि भरपूर मत आम्ही देणार आहे जोर लगा देखो देखोर आमचे टक्रार भी तो देखो अंजाम होत आहे सांगली जिल्ह्यातील सर्व रिपब्लिकन चळवळीतील का कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दक्षता समिती ऑफिस पुतळा समिती ऑफिसमध्ये बसून पत्रकार परिषद घेत आहे की गेले काल एक दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा बरकाच केले म्हणून असे फेसबुक आणि व्हॉट्सअपवर महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष संजय सोनवणे यांनी जाहीर केलं तर मी त्यांना सांगू इच्छितो दोन महिन्यापूर्वीच आमची आणि भैया सोनवणे यांची बैठक विश्रामगृहामध्ये झालेली होती त्यावेळी झालेला निर्णय होता की बाबा संविधानाचं जे रक्षण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेला आता दो आता अदा त्या अनुसार जे राज्यकारभार लेष कारभार चालणार आहे त्याच्या पाठीमागं आपलं मराठ विरोध पक्ष राहणार आहे म्हणून आज आम्ही त्याचवेळी त्यांना सांगितलं होतं म्हणून आज बीजेपीवाले संविधान बदलण्याची भाषा करतात अनेक ठिकाणी त्यांनी अभेच झालेले तर महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीची ही अजित पवार गटाची युती असल्यामुळं संजय सोनवण्याचं मत असं सो होतं की आम्ही बीजेपीचं काम करावं बी जे पी हे जातीवादी पक्ष आहे पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेला संविधान बदलण्याची त्यांचे कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी भाषा करत असताना माझ्यासारखा आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता कदापि त्यांच्या मांडीला मांडी लागून बी जे पीचा प्रचार करू शकत नाही तर मला दोन तीन वेळा त्यांनी फोन करून सांगितला की बाबा तुम्ही बीजेपीचा प्रचार करा आपलं जे पाठिंबा आहे अजितराव पवार गटाला आहे तर मी त्यांना सांगितलो अजित पवार गटात इथं घड्याल नाही आहे इथं कमळ आहे कमळाला मी मतदान करू शकत नाही त्यांचा प्रचार करू शकत नाही कारण तुम्ही आता मला हे सांगायचं आहे की संजय सोनोणी ना तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोचा आणि रिपब्लिक रिपब्लिकन नावाचा काय दुकानदारी तुम्ही चालू केली आहे की काय आणि तुम्ही भाजपचे हस्तक बनत आहे की काय महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी हे भाजप किंवा अजित पवार आहे की काय महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा सामान्य चळवळीच्या कार्यकर्त्याचा आंबेडकर सैनिकाचा हा पक्ष आहे तर आता हा पक्ष मला आवडतं की भाजपच्या दानूणला पाळले गेलेला आहे आणि अजितराव पवार गटाच्या यांना बांधले गे गेलेलं आहे तर आज आम्ही असो आणि माझे सरकारी मित्र त्यांची पण आरपीआय गटातून त्यांना पण निलंबित केलेलं आहे आणि मला मा, महाराष्ट्र रिपब्लिक पक्षाच्या वतीनं मला बी निलंबन आणि सांगली जिल्हा काही शाखा बरकाच केलेली आहे तर मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही कदापि भाजपचं काम करणार नाही तर मला यांना सांगूची इच्छितो आहे तुम्ही भाजपचे हात पडून मिळवून करण्या पाठी माझल तर काय यंग आहे काय तुमचा फायदा आहे तुम्हाला काय तर काय झाले की काय काय तुम्हाला मिळाले काय अशी कार्यकर्त्यांमध्ये शंका आहे तर आज मला महाराष्ट्र रिपोर्टिंग पक्षाच्या विविध जिल्ह्यातून सोलापूर असेल पुना असल इतर भागात जे कार्यकर्ते असेल जिल्हाध्यक्ष कमिटीचे सदस्य असेल महाराष्ट्र रिपोर्टिंग पाठी इंदापूरचे ची असेल तर मला त्यांनी सांगितलं आहे शेख साहेब तुम्ही घेतलेले निर्णय योग्य आहे आणि याची जे संजय सोनवणे केली आहे ते निषेधार्थ आहे त्यांनी काय तर चुकीची बोलून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमण अवस्था निर्माण करत आहे आम्ही असल्या पन्नास बरे फीक घालत नाही कारण डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानात जो विरोध करत तो आमचा शत्रू आहे आणि शत्रूच्या मांडीला मांडी लागून कदापि जयलाब शेख असेल अशोक कांबडे असेल नाही तर बसेल सर्व कार्यकर्ते असेल आहे हे कदापि कोणाला भीक घालणार नाही आणि संजीव सोनूने या पुढील काळामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष जयलाभ शेठ संस्थापक अध्यक्ष म्हणून या पुढील काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्र मध्ये हा नवीन पक्ष कार्यरत राहील एवढं सांगतो मी जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम